इयत्ता 7वी प्रज्ञाशोध परीक्षा, विषय बुध्दिमत्ता चाचणी, यामध्ये भाषाज्ञान यामधील आकलन या घटकावर आपण स्वाध्याय पाहणार आहोत. तर सुरुवातीला या ठिकाणी काही माहिती दिलेली आहे, ती आपण पाहूयात. या घटकावरील प्रश्न सोडवताना दिलेल्या अक्षरापासून शब्द बनवणे, शब्दातील विविध अर्थाचे शब्द, भाषा, विभिन्न ज्ञान यांची माहिती असावी लागते. तसेच समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, एका शब्दाचे भिन्न अर्थ माहीत असावे लागतात. या प्रकारचे योग्य ज्ञान असल्यास हे प्रश्न सोडवणे सोपे जाते. तसेच पहा, वर्णमाला, बाराखडी, वर्णाचे प्रकार लक्षात ठेवावे लागतात. पाठ्यपुस्तकातील पाठांचे तसेच भाषेच्या व्याकरणाच्या पुस्तकाचे बारकाईने वाचन केल्यास विद्यार्थ्यांना हे प्रश्न सोडवणे सोपे जाते. पाठ्यपुस्तकातील साहित्यिकांची माहिती अभ्यासावी. मराठी महिने व ऋतू, समूहदर्शक शब्द, प्राण्यांचे ध्वनी, प्राण्यांची पिल्ले, वस्तूंचे ध्वनी यांचा अभ्यास करून शब्दभांडार वाढवावे. शब्दांचा क्रम लावताना अक्षरांचे वर्णमालेतील तसेच 14 खडीतील स्थान लक्षात घ्यावे, नंतर क्रमाने इतर अक्षरांचे स्थान लक्षात घ्यावे. तर या माहितीनंतर आपण यावरील काही नमुना प्रश्न पाहूयात. पहा या ठिकाणी आ ल ह री नंद या अक्षरापासून अर्थपूर्ण शब्द बनवल्यास डावीकडून चौथे अक्षर कोणते म्हणले. मग आपण जर हे जे दिलेले अक्षर आहेत हे जर आपण क्रमाने लावले तर आपला शब्द काय तयार होतो सांगा, आनंद लहरी हा तयार होतो. मग डावीकडून चौथे अक्षर म्हणलेलं आहे, इकडून उजवीकडून हे डावीकडून चौथं अक्षर पहा, 1 2 3 4, काय येणार सांगा, ल येणार, म्हणजे पर्याय क्रमांक 1 येणार. विचारपूस या शब्दातील अक्षरापासून पुढीलपैकी कोणता शब्द तयार होत नाही, दोन पर्याय अचूक म्हणलेला आहे. तर या ठिकाणी हा जो शब्द दिलेला आहे तर यामध्ये पहा 4 आहे म्हणजे हा येणार. त्यानंतर पूर्वी, संचार आणि विरस म्हणलेला आहे. मग ह्या दिलेल्या आपल्या जे अक्षर आहे ह्याच्यामध्ये वी हा शब्द आलेला नाही पहा, त्यानंतर सन हा शब्दसुद्धा आलेला नाही, म्हणजे हे दोन शब्द तयार होणार नाहीत. अपादमस्तक या शब्दातील अक्षरापासून खालीलपैकी कोणता अर्थपूर्ण शब्द तयार होत नाही म्हणलेला आहे. आदर, पाद, मस्तक आणि मद. तर या ठिकाणी पहा पर्याय क्रमांक 1, त्यानंतर 3 आणि 4 जे आहेत हे शब्द यापासून तयार होतात, परंतु हा जो या ठिकाणी पहा अपादमस्तक हा जो शब्द आहे याच्यामध्ये र आलेला नाही, म्हणून पर्याय क्रमांक 1 मधला जो शब्द आहे आदर हा या ठिकाणी तयार होणार नाही. पुढचं पहा, गोविंदाग्रजांनी लिहिलेली नाटके आजही अजरामर आहेत या वाक्यात खालीलपैकी कोणत्या लेखकाचे टोपणनाव आले आहे. तर आता गोविंदाग्रज हे कुणाचं टोपणनाव आहे पहा, तर हे राम गणेश गडकरी यांचं टोपणनाव आहे.
डाळ धर्माची अन घाल पाखडून या शब्दापासून अर्थपूर्ण म्हण तयार करा व म्हणीतील शेवटून दुसरा शब्द कोणता? तर पहा, हे शब्द जे आहेत ते आपल्याला मागं पुढे दिलेले आहेत. यांचा जर आपण योग्य क्रम लावला तर म्हण कशी तयार होणार? धर्माची डाळ अन घाल पाखडून, अन पाखडून घाल, याप्रमाणे ही म्हण तयार होणार. मग यातून शेवटून दुसरा शब्द कोणता म्हणला आहे? शेवटून दुसरा शब्द म्हणला, हा पहिला घाल झाला, शेवटून दुसरा कोणता आला? पाखडून. पर्याय क्रमांक 3 येणार. कर कटावरी ठेवून या या वाक्यात अधोरेखित शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? तर या ठिकाणी पहा, कटावरी याला अंडरलाईन केलेला आहे. मग कटावरी म्हणजेच काय सांगा? कंबर. कटचा समानार्थी शब्द काय? कंबर. पर्याय क्रमांक 4. वनात एकीकडे कोल्हे कुई खिंकळणे किलबिल आणि दुसरीकडे किरकिर चित्कारणे ऐकू येत होते. या वाक्यातून वनात राहणाऱ्या कोणत्या सजीवाचा बोध होत नाही म्हणले? बोध होत नाही म्हणले म्हणजे या ठिकाणी हे जे पर्याय दिलेले आहेत त्यांचा आवाज जर आपल्याला या वाक्यामध्ये असेल तर पाहूयात आपण. तर कोल्हे कोई कुणाची असते सांगा? कोल्ह्याची असते, म्हणजे कोल्हा आहे. खिंकळणे कुणाची असते? घोड्याची, म्हणजे वनामध्ये घोडा पण आहे. किलबिल कुणाची असते? पक्ष्यांची असते, म्हणजे पक्षी पण या ठिकाणी आहेत. त्यानंतर पहा, चित्कारणे कुणाचं असते? हत्तीचं, म्हणजे हत्तीसुद्धा वनामध्ये आहे. तर पहा, या ठिकाणी हत्ती आहे, घोडा आहे, कोल्हा आहे वनामध्ये. बैलाचं काय असतं? डरकणे, म्हणजे या ठिकाणी ह्याच्यामध्ये डरकणे हा शब्द आलेला नाही, म्हणून वनामध्ये राहणाऱ्या बैल या सजीवाचा बोध होत नाही. वटवाघूळ हे निशाचर तसेच बेडूक डॅश आहे. तर बेडूक काय असतो सांगा? उभयचर असतो, म्हणजे जमिनीत आणि पाण्यात दोन्ही ठिकाणी राहू शकतो. एंटरटेनमेंट या शब्दातील अक्षरापासून पुढीलपैकी कोणता शब्द तयार होत नाही म्हणले. पहा, या ठिकाणी एंटर दिलंय, नीट, रेट आणि मोर. तर या ठिकाणी हे तिन्ही शब्द तयार होतात. मोर हा शब्द तयार होणार नाही, कारण या ठिकाणी शब्दामध्ये ओ आहे पहा, आणि एंटरटेनमेंटमध्ये ओ हा अक्षर आलेलं नाही. म्हणे येईना अंगण नाचता वाकडे या शब्दसमूहापासून अर्थपूर्ण म्हण तयार करा. म्हणीतील डावीकडून सातवे अक्षर कोणते म्हणले. तर पहा, हा जो शब्दसमूह आहे त्याला जर आपण योग्य क्रमाने लावलं तर काय तयार होईल? नाचता येईना म्हणे अंगण वाकडे. मग ह्याच्यामधील डावीकडून सातवे अक्षर कोणते म्हणलेलं आहे? डावीकडून पहा, हे उजवीकडून झालं, हे डावीकडून. 1 2 3 4 5 6 7, म्हणजे कोणते येणार सांगा? म येणार. पर्याय क्रमांक 2.